यापुढे कुठल्याही सार्वजनिक उत्सवात डीजे वाजवल्या जाणार नाही. जिल्ह्यात डीजे वाजवण्यावर बंदी, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिल्या सूचना. आज गणेश स्थापनेच्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीला गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलीस विभागाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी सूचना दिल्या. यापुढे सार्वजनिक उत्सवामध्ये कायद्याने डीजे वाजवण्यास बंदी असल्याने कोणीही डीजे लावू नये. पंच्याहत्तर डेसिबल जरी ठरवून दिले असले तरी त्याचे पालन होत नाही, त्यामुळे डीजेवर बंदी घालण्यात येत आहे. पारंपरिक वाद्य लावून उत्सव साजरा करण्याचे आवाहन पोलीस विभागाने केले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यावेळी काय म्हणाले, आपणच ऐका.
बुलढाणावासियांना माझं आव्हान आहे की आपण शांततेमध्ये आणि कायद्याचं पालन करून गणेशोत्सवाचा गणेशोत्सव साजरा साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. Thank you.
Sir, तुम्ही डीजेवर बंदी करणार आहात का? डीजे कायद्याने डीजेवरती बंदी.
डीजेवरती बंदीच आहे ना, डीजेवरती बंदीच आहे. पंच्याहत्तर डेसिबलच्या वरती जर का तुम्ही हे करत असाल त्याला बंदीच आहे. पंच्याहत्तर त्या जो रेसिडेन्शियल एरिया आहे त्याच्यामध्ये पंच्याहत्तर डेसिबलच्या वरती आवाज येऊ शकत नाही, त्याला सुप्रीम कोर्टाच्या कायद्याने बंदी आहे. ठीक आहे.
ठीक आहे, thank you.